नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज आपण एका सुंदर आणि तितक्याच महत्वाच्या पौर्णिमेविषयी बोलणार आहोत, कोजागिरी पौर्णिमा.
बरोबर.
ही अश्विन महिन्यात येते आणि तिला फक्त कोजागिरी नाही तर शरद पौर्णिमा म्हणतात, कौमुदी पौर्णिमा, नवाणी पौर्णिमा, कितीतरी नावं आहेत.
हो ना, आणि हिंदू परंपरेत तर या पौर्णिमेचं एक खास स्थान आहे.
अगदी.
आणि गंमत म्हणजे हिचं महत्त्व फक्त धार्मिक नाहीये, ते आपल्या आरोग्याशी, निसर्गाशी आणि खगोलशास्त्राशी सुद्धा जोडलेलं आहे.
तर कोजागिरी म्हटलं की पहिली गोष्ट आठवते ती म्हणजे या रात्री चंद्रातून म्हणे अमृत वर्षाव होतो. किती काव्यात्मक कल्पना आहे ही.
हो, खूप सुंदर कल्पना आहे.
पण ही फक्त भावना आहे की यामागे खरंच काही, काय म्हणतात त्याला, खगोलशास्त्रीय तथ्य आहे?
चांगला प्रश्न आहे. म्हणजे बघा, अमृत वर्षाव ही गोष्ट अर्थातच प्रतिकात्मक आहे, श्रद्धेशी जोडलेली आहे. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी की यामागे एक खगोलशास्त्रीय कारण नक्की आहे. त्या दिवशी म्हणजे शरद पौर्णिमेला चंद्र पृथ्वीभोवती फिरताना तिच्या सगळ्यात जवळ आलेला असतो. पेरिजी म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये.
अच्छा, म्हणजे नेहमीपेक्षा जवळ. मग त्याचा परिणाम काय होतो?
परिणाम? चंद्र नेहमीपेक्षा जास्त मोठा दिसतो आणि तेजस्वी सुद्धा. कधीकधी तर म्हणजे एरवीच्या पौर्णिमेपेक्षा जवळपास 14% मोठा आणि 30% जास्त प्रकाशमान वाटू शकतो. आकडे थोडे बदलतात दरवर्षी, पण त्याचा प्रकाश जास्त स्पष्ट, प्रभावी असतो हे नक्की. त्यामुळे अमृतवर्षाव ही श्रद्धा असली तरी चंद्राच्या या वाढलेल्या ताकदीला वैज्ञानिक आधार आहे.
हे फारच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे नुसतं भावनिक नाही, तर प्रत्यक्ष खगोलीय घटना आहे यामागे. आणि म्हणतात की या काळात म्हणजे शरद ऋतूत सूर्याची किरणं जरा सौम्य झालेली असतात, पण चंद्राचा प्रकाश मात्र एकदम शीतल, शांत असतो.
अगदी.
आणि याच शीतल किरणांमध्ये काही औषधी गुणधर्म असतात असा पण एक समज आहे. आयुर्वेदात काय म्हटलं याबद्दल?
अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा. आयुर्वेदात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. चंद्र हा सोम तत्वाचं प्रतीक आहे, म्हणजे शीतलता, पोषण, मानसिक शांती देणारा. आणि आयुर्वेदानुसार या रात्री चंद्राच्या किरणांमध्ये हे जे आरोग्यदायी गुणधर्म आहेत ना, ते जास्त तीव्रतेने काम करतात.
म्हणजे हे फक्त मानणं नाही, आयुर्वेदाच्या सिद्धांतामध्ये आहे हे.
हो हो, आयुर्वेदात अनेक औषधं, विशेषतः दम्यासारखे श्वसनाचे आजार किंवा पित्ताचे त्रास यावरची औषधं बनवताना ती या रात्री मोकळ्या हवेत चंद्रप्रकाशात ठेवली जातात.
अच्छा.
चंद्रपूट देणं म्हणतात त्याला काही ठिकाणी. असं मानतात की या चंद्रकिरणांमुळे त्या औषधी वनस्पतींचे सूक्ष्म गुणधर्म जागृत होतात, त्यांची पॉवर वाढते, ती जास्त इफेक्टिव्ह बनतात. एरवीच्या पौर्णिमा पण महत्वाच्या आहेत, पण शरद पौर्णिमेला पित्त कमी करण्यासाठी खास मानले, कारण हा पावसाळ्यानंतरचा काळ असतो ना, ऋतुबदलाचा, तेव्हा शरीरात पित्त वाढलेलं असतं.
म्हणजे ही चंद्रकिरणं अक्षरशः औषधांवर प्रक्रिया करतात असं आयुर्वेद मानतं. मग याच लॉजिकने या रात्री जे मसाला दूध पितात सगळीकडे, त्यालाही असाच काही आयुर्वेदिक बेस असणार मग.
अगदी. 100%. ही मसाला दूध पिण्याची प्रथा फक्त गंमत नाहीये. यामागे एकदम स्पष्ट आयुर्वेदिक विचार आहे. जसं मी म्हटलं, वर्षा ऋतू संपून शरद ऋतू सुरू होतो. दिवसा गरम, रात्री थंड असं हवामान.
हो, होतं असं.
यामुळे शरीरातला पित्तदोष वाढतो. म्हणजे मग ॲसिडिटी, जळजळ, स्किन प्रॉब्लेम्स हे सगळं वाढू शकतं.
बरोबर, अनेकांना होतो हा त्रास. मग मसाला दूध कसं मदत करतं?
चंद्रप्रकाश कसा असतो? शीतळ, थंड आणि दूध, विशेषतः गाईचं, ते सुद्धा मधुर रस आणि शीतवीर्यामुळे पित्त कमी करणारा मानलं जातं. मग जेव्हा हे दूध उकळून त्यात केशर, वेलची, बदाम, पिस्ते, चारोळी असं सगळं पौष्टिक सामान घालून चंद्रप्रकाशात ठेवलं जातं, तेव्हा दुधाचं नैसर्गिक पित्तशामक गुण आणि चंद्राची शीतलता एकत्र येतात.
हो.
असं म्हणतात की चंद्रकिरणं त्या दुधात शोषली जातात आणि मग ते दूध प्यायल्याने वाढलेलं पित्त शांत होतं, शरीराला ताकद मिळते.
वा.
म्हणजे ही नुसती परंपरा नाही, तर एक चविष्ट आणि आरोग्यदायी उपाय आहे, निसर्गाच्या चक्राशी आणि शरीराच्या गरजेनुसार तयार झालेला.
अगदी.
आता थोडं धार्मिक बाजूकडे वळूया. ह्या दिवशी कोजाग्र व्रत करतात बरेच जण. देवी लक्ष्मी आणि इंद्रदेवाची पूजा होते. काही ठिकाणी धनाची देवता कुबेर आणि चंद्राची पण पूजा करतात.
पौर्णिमेचं जे नाव आहे कोजागिरी, म्हणजे को जागरती, त्या कथेबद्दल बोलूया. काय रहस्य आहे या नावाचं?
ही तर या पौर्णिमेची ओळखच आहे. कोजागरती म्हणजे कोण जागे आहे. यामागे एक प्रसिद्ध आख्यायिका आहे.
काय आहे ती?
असं मानलं जातं की शरद पौर्णिमेच्या रात्री धनाची देवी लक्ष्मी स्वतः चंद्रमंडळातून पृथ्वीवर येते आणि मग ती सगळीकडे फिरते, विचारत को जागरती.
कोण जागे आहे? मग कोण जागे असलेलं हवं असतं देवीला आणि का?
देवीला असे लोक जागे असलेले अपेक्षित असतात जे फक्त शारीरिकदृष्ट्या जागे नाहीत, तर जे त्या रात्री तिचं स्मरण करतायत, तिची पूजा, नामस्मरण, भजन कीर्तन असं काहीतरी चांगलं करत आहेत. जे आळसात झोपलेले नाहीत, जे उत्साही आहेत, कार्यरत आहेत, अशा जागृत लोकांवर लक्ष्मीदेवी प्रसन्न होते.
आणि मग काय होतं?
मग ती त्यांना धन, धान्य, आरोग्य, यश, ऐश्वर्य असा आशीर्वाद देते, अशी श्रद्धा आहे. म्हणूनच या रात्री जागरण करण्याला खूप महत्त्व आहे. जे झोपलेले असतात त्यांच्याकडे देवी पाठ फिरवून निघून जाते म्हणे.
बापरे! म्हणजे जागे राहणे हे फक्त फिजिकल जागरण नाही, तर त्याचा अर्थ खूप मोठा आहे. जागरूक राहणं, पॉझिटिव्ह एनर्जी घेण्यासाठी तयार असणं, हे खरंच विचार करण्यासारखं आहे.
अगदी बरोबर. या जागरणाचा अर्थ आपण आजच्या काळात पण लावू शकतो. फक्त रात्रभर जागण्यापेक्षा आपल्या ध्येयांसाठी, आपल्या कामासाठी, आरोग्यासाठी, आपल्या आजूबाजूच्या चांगल्या गोष्टींसाठी जागृत राहणं हा संदेश नक्कीच घेण्यासारखा आहे.
आता याला काही ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संदर्भ पण आहेत. ते पण या पौर्णिमेचं महत्त्व वाढवतात.
ते काय आहेत, सांगा ना जरा.
नक्कीच. पूर्वीच्या काळी, म्हणजे अगदी प्राचीन आणि मध्ययुगीन काळात, या शरद पौर्णिमेला कौमुदी महोत्सव किंवा शरदोत्सव म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर साजरा करायचे.
कौमुदी महोत्सव.
हो, कौमुदी म्हणजे चांदणं. हा फक्त धार्मिक विधी नव्हता, तर एक मोठा सामाजिक आणि सांस्कृतिक उत्सव असायचा. विचार करा, शरद ऋतूचं ते छान वातावरण, स्वच्छ आकाश, पूर्ण चंद्र, अशावेळी लोक एकत्र यायचे. संगीत, नृत्य, काव्य, खेळ असे कार्यक्रम व्हायचे. राजदरबारात पण हा उत्सव व्हायचा.
अच्छा.
सनतकुमार संहितासारख्या जुन्या ग्रंथांमध्ये पण या कोजागर व्रताचा उल्लेख आहे. म्हणजे ही परंपरा खूप जुनी आहे.
म्हणजे हा एक प्रकारचा कम्युनिटी सेलिब्रेशन होतं, निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घेणं. श्रद्धा, खगोलशास्त्र, आयुर्वेद, इतिहास, संस्कृती, सामाजिक उत्सव, काय काय नाहीये.
अगदी तसंच आहे. कोजागिरी पौर्णिमा ही फक्त एक तारीख नाहीये, ती निसर्गातल्या बदलांना प्रतिसाद देणारी, आरोग्याची काळजी घेणारी आणि समृद्धीसाठी प्रार्थना करणारी एक कंप्लीट परंपरा आहे.
तर मंडळी, ही होती कोजागिरी पौर्णिमेवरची आपली आजची सविस्तर चर्चा. आशा आहे की आपल्याला यातून काहीतरी नवीन माहिती मिळाली असेल, काही नवीन विचार मिळाले असतील. पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन विषयावर अशीच सखोल चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.